आज 22 फेब्रुवारी 2024 गुरुवार, माघ मास शुक्ल पक्ष, तिथी त्रयोदशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मुंबईकरांच्या हक्काच्या घराबाबत फडणवीसांचं आश्वासक वक्तव्य, तुम्हालाही फायदा होण्याची दाट शक्यता. मागच्या काही वर्षांमध्ये मुंबई शहर आणि उपनगरांचा मोठ्या प्रमाणात विकास झाला. शहरातील चाळीसम वस्त्यांची जागा आता गगनचुंबी इमारतींनी घेतली आहे. खरा मुंबईकर किंवा मुंबईतून श्रमजीवी आता दुरावत चालले आहेत असं बरेच जण म्हणताना याच वर्गासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis धावून आले आहेत. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी शहरातील श्रमजीवींच्या घरासंदर्भात महत्त्वाचं वक्तव्य केलं. हे शहर फक्त चकचकीत इमारतींमध्ये राहणाऱ्यांचंच नसून येथील कष्ट करणाऱ्यांचंही आहे असं ते म्हणाले. शहरातील कष्टकऱ्यांच्या हक्काच्या घरांसाठी आपलं सरकार सर्वतोपरी प्रयत्न करणार असून या मुंबईतून मराठी माणसाला हद्दपार होऊ देणार नाही असं आश्वासक वक्तव्य त्यांनी केलं. मराठा आंदोलनात फूट, मनोज जरांगे यांच्यावर गंभीर आरोप. कोण आहेत अजय बारसकर? मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणातील महत्त्वाचे सदस्य असलेले अजय महाराज बारसकर यांनी आज पत्रकार परिषद घेत मनोज जरांगेवर मोठे आरोप केले आहेत. मनोज जरांगे रोज पलटी मारतात, खोटं बोलतात असा गंभीर स्वरूपाचा आरोप बारसकर यांनी केला. यावेळी बोलताना बारसकर म्हणाले की जरांगे पाटील हेकेखोर आहेत, त्यांनी मराठ्यांना उद्ध्वस्त केले आहे. जरांगे लोकांची फसवणूक करत आहेत. जरांगे यांना बोलताना भान राहत नाही. मनोज जरांगे यांनी बंद खोलीत बैठका केल्या. जरांगे यांच्या बैठका रात्री होतात, त्यांनी लोकांची फसवणूक केली आहे असा आरोपही बारसकर यांनी केला आहे. maharashtra Karnataka सीमा प्रश्न लवकरच सुटणार, राज्यपालांच्या त्या विधानामुळे तोडगा निघण्याची शक्यता. maharashtra Karnataka सीमा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेला सीमा खटला maharashtra नेटाने लढवणार आहे असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी maharashtra सरकारच्या विशेष अधिवेशनावेळी केलेल्या अभिभाषणात केले. सीमा भागातील मराठी जनतेला आरोग्य सेवा आणि शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत अशी माहिती राज्यपालांनी दिली. गेल्या अनेक वर्षांपासून सीमा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत, त्यामुळे सीमा प्रश्नांची लवकर सोडवणूक व्हावी यासाठी वकिलांशी चर्चा करून तातडीने प्रयत्न करावेत अशी मागणी सातत्याने मराठी भाषिकांतून होत आहे. दिव्यांगांचे मनपासमोर आंदोलन, 5% निधीची मागणी. महापालिकेचे 5% निधी दिव्यांग विकासासाठी खर्च करावा असा शासनातर्फे आदेश आहे. मात्र महापालिकेकडून निधी खर्च केला जात नसल्यामुळे दिव्यांग सेनेतर्फे महापालिकेसमोर मंगळवारी आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले. दिव्यांग सेनेचे राज्य सचिव भरत जाधव यांच्या नेतृत्वात दिव्यांगांनी हे उपोषण केले होते. महापालिकेकडून सन 2023-24 च्या दिव्यांग बांधवांचा हक्काचा निधी जळगाव महापालिकेकडून वितरित करण्यात आलेला नाही. सदर निधी मिळावा म्हणून उपायुक्तांकडे वारंवार पाठपुरावा केला, परंतु अद्यापही निधी मिळालेला नाही म्हणून दिव्यांगांकडून आमरण उपोषण करण्यात आले होते.
मागासवर्गीय विद्यार्थ्यांना महापालिकेची शिष्यवृत्ती. महिलांना रोजगारासाठी आता प्रथम अर्थसहाय्य योजना. महापालिकेच्या समाज कल्याण विभागाने मागासवर्गीय कल्याणकारी योजना अंतर्गत या वर्षापासून मागासवर्गीय युवक आणि युवतींसाठी उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. वैद्यकीय, अभियांत्रिकी आदी क्षेत्रातील शिक्षणासाठी शिष्यवृत्ती राबवली जाणार आहे. घटस्फोटित विधवा, परिपक्व महिला व त्यांच्या मुलांसाठी विविध योजना चालू आहेत. चालू आर्थिक वर्षात 295 महिलांना या योजनेचा लाभ दिला आहे. शहरातील महिलांना रोजगार सुरू करण्यासाठी आता प्रथम अर्थसहाय्य योजना राबवली जाणार आहे. त्यासाठी अंदाजपत्रकात आर्थिक तरतुदी करण्यात आली आहे. शरद पवार गटाला हायकोर्टाकडून नोटीस जारी. 11 मार्चपर्यंत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश. सुनावणी 14 मार्चपर्यंत तहकूब. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी हायकोर्टात न्यायालयीन लढा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रमोद अनिल पाटील यांनी शरद पवार गटातील 10 आमदारांना अपात्र न करण्याच्या राहुल नार्वेकरांच्या निर्णयाला आव्हान देत जयंत पाटील आणि अनिल देशमुख यांच्या विरोधात 2 स्वतंत्र याचिका दाखल केल्या आहेत. हायकोर्टाने या याचिकाची दखल घेत राज्य विधिमंडळ सचिवालयासह अन्य सर्व प्रतिवादींना नोटीस बजावली आहे, ज्यात 11 मार्चपर्यंत प्रतिज्ञापत्राद्वारे भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश देत याचिकेवरील पुढील सुनावणी 14 मार्च रोजी घेण्याचं निश्चित केलंय. लग्न झालंय म्हणून महिलेला नोकरीवरून काढणं योग्य नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. महिलेला मिळणार 60 लाख रुपयांची भरपाई. विवाहाच्या कारणास्तव महिला अधिकाऱ्याला बडतर्फ करणे ही मनमानी आहे, असे मत मांडत सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला माजी लष्करी परिचारिकेला 60 लाख रुपयांची भरपाई देण्यास सांगितले आहे. लष्करी नर्सिंग सेवेतून एक महिला नर्सिंग अधिकाऱ्याला व विवाहाच्या आधारावर बडतर्फ करणे हे लिंगभेद आणि असमानतेचे मोठे लक्षण असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. हे प्रकरण सशस्त्र सेना न्यायाधिकरण लखनौ इथे गेले. त्यावेळी त्यांनी अस्पष्ट आदेश रद्द केला आणि सर्व परिणामी लाभ आणि वेतनाची थकबाकी देखील दिली गेली. न्यायाधिकरणाने त्यांना सेवेत पुनर्स्थापित करण्यासही परवानगी दिली. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. हे नियम केवळ महिलांनाच लागू होतात आणि ते स्पष्टपणे मनमानी असल्याचे न्यायालयाने म्हटलं आहे. ई मोजणी 2 प्रणाली आता पुणे जिल्ह्यातही. भूमी अभिलेख विभागाने ई मोजणी 2 नवीन प्रणाली आता वेल्ह्यासह बारामती आणि पुरंदर तालुक्यातही सुरू केली आहे. लवकरच पुणे जिल्ह्यातही ती लागू करण्यात येणार आहे. भूमी अभिलेख विभागाने ई मोजणी ही संगणक प्रणाली अद्ययावत करून ई मोजणी 2 ही नवीन प्रणाली आणली आहे. यामध्ये जमीनधारकाला स्वतःच मोजणीसाठी ऑनलाईन अर्ज आणि मोजणी फी भरायची आहे. यासह मोजणी अर्जाबाबतची प्रगती अर्जदाराला SMS द्वारे कळणार आहे. जमीन मोजणीच्या नकाशाची प्रत सुद्धा ऑनलाईन मिळत आहे. या प्रणालीचा वापर प्रायोगिक तत्वावर पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यात करण्यात येत होता.
कापसाला 7,000 पर्यंत भाववाढीचे चिन्ह, आंतरराष्ट्रीय स्तरावर मागणी वाढली. आंतरराष्ट्रीय स्तरावर कापसाला मागणी आता वाढू लागल्याने कापसाला 8 ते 9 हजाराचा दर मिळेल अशी आशा शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर कापसाची मागणी वाढल्याने किमान 7,000 पर्यंत चांगल्या कापसाला दर मिळू शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत गाठीचे दर 55,000 वरून 57,000 गेले आहेत, तर सरकी 2,600 वरून 2,800 वर गेली आहे. शेतकऱ्यांकडे 25% कापूस शिल्लक आहे. त्यातील 15% कापूस बाजारात येईल असे खानदेश येथील जिनिंग मिल ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप जैन म्हणाले. पृथ्वीवर अवतरणार स्वर्ग, काश्मीरमध्ये सुरू होणार ट्युलिप फेस्टिवल. काश्मीर अनेक सुंदर ठिकाणांसाठी ओळखले जाते, परंतु येथील सर्वात प्रेक्षणीय आणि आकर्षण म्हणजे ट्युलिप गार्डन. काश्मीरमध्ये नवीन पर्यटन हंगाम सुरू झाल्यामुळे आशियातील सर्वात मोठे ट्युलिप गार्डन 19 मार्च पासून पर्यटकांसाठी खुले करण्यात येणार आहे. दल सरोवराच्या काठावर वसलेली ही बाग वेगळीच आहे. हे सौंदर्य पाहण्यासाठी लवकरात लवकर नियोजन करा. इथे प्रवेश शुल्क प्रौढांसाठी 50 रुपये आणि लहान मुलांसाठी 25 रुपये आहे, ज्याला तुम्ही सकाळी 7 ते संध्याकाळी 7:30च्या दरम्यान कधीही भेट देऊ शकता. देशात नोकऱ्यांमध्ये झाली वाढ, 15 लाखाहून अधिक सदस्यांचा EPFO मध्ये समावेश. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने डिसेंबर 2023 मध्ये एकूण 15.62 लाख सदस्य जोडले आहेत. या संदर्भातील EPFOच्या वेतनाची आकडेवारी मंगळवारी जाहीर करण्यात आली. यात नोकऱ्यांमध्ये महिलांचा सहभाग वाढला आहे. कामगार मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की मागील महिन्याच्या म्हणजेच नोव्हेंबर 2023च्या तुलनेत या महिन्यात 11.97% अधिक ग्राहक जोडले गेले आहेत. जर आपण वर्षभराचा विचार केला तर डिसेंबर 2022च्या तुलनेत यावर्षी याच महिन्यात EPFOच्या सदस्यांमध्ये 4.62% वाढ झाली आहे. प्रवेशपत्र न देणाऱ्या शाळांवर होणार कारवाई. शुल्क भरले नाही किंवा अन्य कोणत्याही कारणास्तव शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांचे 10वी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेचे प्रवेशपत्र देण्यास टाळाटाळ करू नये अशी सूचना राज्य मंडळाने यापूर्वी दिली आहे. मात्र तरीही विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र न दिल्याच्या 2 तक्रारी राज्य मंडळाकडे आल्या आहेत. संबंधित शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांवर कारवाई केली जाईल असे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी स्पष्ट केले. शाळेचे शुल्क न दिल्याने अथवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेचे प्रवेशपत्र दिले नसेल तर हे अत्यंत गंभीर आहे. मेंदूमध्ये चिप बसवलेल्या रुग्णाने केवळ इशाऱ्यांनीच वापरला माऊस, इलॉन मस्कने दिली गुड न्यूज. इलॉन मस्कच्या न्यूरोलिंक कंपनीने यावर्षी जानेवारी महिन्यात एका रुग्णाच्या मेंदूमध्ये चिप बसवली. जगातील हा पहिलाच प्रयोग असल्यामुळे त्याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. याबाबत आता एक मोठी अपडेट इलॉनने शेअर केली आहे. मेंदूमध्ये चिप बसवलेली ही व्यक्ती आता केवळ मनामध्ये विचार करून कम्प्युटर माऊस ऑपरेट करू शकते असं इलॉन मस्कने सांगितलं आहे. सध्या या व्यक्तीला केवळ माऊसचा कर्सर फिरवता येत आहे. आता पुढच्या टप्प्यामध्ये माऊसचं बटन कंट्रोल करता येतं का हे तपासलं जाणार आहे असं इलॉन मस्कने स्पष्ट केलं.
मागासवर्गीय महामंडळांना केंद्राचा 305 कोटींचा निधी. राज्याच्या सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली महात्मा फुले विकास महामंडळ, लोकशाही अण्णाभाऊ साठे महामंडळ, चर्मकार विकास महामंडळ मागासवर्गीय समाजासाठी कार्यरत आहेत. या महामंडळांचा केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय मंत्रालयाने 305 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निधीचा वापर 4 जिल्ह्यात CFC आणि कृषी प्रक्रिया युनिट उभारण्यासाठी करण्यात येईल, अशी माहिती सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या सूत्रांनी दिली. राज्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने केंद्र शासनाला याबाबतची कृती आराखड्याचा प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निधी मंजूर करण्यात आला आहे. गोवा ते नागपूर भक्ती मार्गाला कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. गोव्याच्या पत्रादेवीपासून ते नागपुरातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रापर्यंत असा 802 किलोमीटरचा भक्ती मार्गाचा प्रस्ताव आराखडा जाहीर करण्यात आला आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातून हा भक्ती मार्ग अनेक तालुक्यातून जाणार आहे. यातून जवळपास हजारो हेक्टर शेतकऱ्यांची जमीन हस्तांतरित होणार आहे. यावर कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. या मार्गाचे काम सुरू झाले तर हजारो शेतकरी भूमिहीन होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत हा मार्ग आम्ही होऊ देणार नाही. सरकारने पर्यायी मार्गाचा विचार करावा, अशी भूमिका शेतकऱ्यांनी बैठकीत मांडली. PM मोदींकडून आर्टिकल 370 चित्रपटाचे कौतुक, आता लोकांनाही मिळेल योग्य माहिती. जम्मू येथील एका सभेत बोलताना पंतप्रधान मोदी यांनी भाषणात जम्मू काश्मीरसाठी असलेले विशेष कलम अनुच्छेद 370 हटवण्याबाबतच्या निर्णयाचा उल्लेख केला. हा निर्णय महत्त्वाचा असल्याचे त्यांनी म्हटले. या दरम्यान पंतप्रधानांनी म्हटले की अनुच्छेद 370 वर एक चित्रपट प्रदर्शित होणार आहे. मला माहित नाही हा चित्रपट कसा आहे, मात्र टीव्हीवर या चित्रपटाबद्दल पाहिले. आता तुमचा जय जयकार होणार असून लोकांना योग्य माहिती मिळेल, असे PM मोदींनी म्हटले आहे. सांगली महापालिकेला 90 कोटींचा दंड, कृष्णा नदीत सांडपाणी सोडल्याचा फटका. कृष्णा नदीत सांडपाणी सोडल्याप्रकरणी सांगली महापालिकेला 90 कोटींचा दंड ठोठावण्यात आला आहे. प्रदूषण नियंत्रण महामंडळाने याबाबत पालिकेला नोटीस धाडली आहे. या दंडाची नोटीस 17 फेब्रुवारी रोजी बजावण्यात आली. सांगली पालिकेला दंडाची रक्कम येत्या 15 दिवसात भरण्याचे निर्देशही नोटीसमध्ये देण्यात आले आहेत. या प्रकरणात आयुक्तांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वकिलांनी लवादासमोर म्हणणे सादर केले आहे. कृष्णा नदीमध्ये सन 2022च्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यात लाखोंच्या संख्येने मासे मृत अवस्थेत नदीमध्ये आढळून आले आहेत. शेतकरी आक्रमक, शंभू सीमेवर आरपारची लढाई लढण्याच्या तयारीत. केंद्राकडून पुन्हा चर्चेसाठी बोलावणं. पुन्हा एकदा शेतकऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधारेचा वापर करण्यात आला आहे. ड्रोनच्या आधारे पोलिसांनी अश्रुधाराच्या कांड्या डागल्या आहेत. पोलिसांकडून अश्रुधारेचा हल्ला करण्यात आल्यानंतर शेतकऱ्यांची एकच धावपळ सुरू झाली. पंजाब हरियाणा सीमेवर शेतकरी किमान आधारभूत किमतीला पाठिंबा देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करत आहेत. दरम्यान केंद्र सरकारने 2020-21च्या हिंसक निदर्शनाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी चर्चेची पाचवी फेरी बोलावली आहे.
सगळे सोयऱ्यांची 2 दिवसात अंमलबजावणी करा, मनोज जरांगे पाटलांचा इशारा. आम्हाला नको असलेले आरक्षण सरकार देत आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात नेमकी अडचण काय आहे, अशी विचारणा मनोज जरांगे यांनी केली. तसंच 24 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजता रस्ता रोको करण्याचं आवाहन केलं आहे. मराठा आणि कुणबी सरसकट करायला काय अडचण आहे? कुणबी प्रमाणपत्र न घेणाऱ्यांना पश्चाताप होईल. 5-6 जण वगळता सर्व मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण हवं आहे. आता आपले कुणबी असल्याचे पुरावे सापडले आहेत, त्यामुळे कुणबी मराठी एकच आहेत. ज्यांना कुणबी नको ते आपल्यावर रुसले आहेत, त्यामुळे त्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळते, त्यांनी ते घ्यावे, असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. मोदी सरकारची PM Vishwakarma योजना, कोणत्याही गॅरंटीशिवाय मिळते 3 लाखांचं कर्ज. स्वतःचा बिझनेस सुरू करावा अशी अनेकांची इच्छा असते. व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल असणे खूप महत्त्वाचे असते. त्यासाठी सरकार PM Vishwakarma योजनेअंतर्गत लोन देत आहे. मोदी सरकारने सप्टेंबर 2023 मध्ये ही योजना लॉन्च केली होती. या योजनेअंतर्गत स्किल ट्रेनिंगची व्यवस्थाही केली जाते. या ट्रेनिंग दरम्यान स्टायपेंडची तरतूद करण्यात येते. अर्जदाराचे वय 18 पेक्षा जास्त आणि 50 वर्षापेक्षा कमी असायला हवे. या योजनेत अर्ज दाखल करण्यासाठी pmvishwakarma.gov.in वर भेट द्या. पंतप्रधान मोदी 26 फेब्रुवारीला विद्यार्थ्यांशी संवाद साधतील. 50,000हून अधिक शाळकरी मुले सहभागी होतील. 26 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभरातील 50,000 मुलांशी थेट संपर्क साधतील आणि त्यांना संबोधित करतील. बहुतांश मुले ही उत्तर प्रदेश आणि बिहारमधील आहेत. रेल्वेने 2047 पर्यंत भारताचा विकसित रेल्वे या थीमवर राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आयोजित केली होती, ज्यामध्ये देशभरातील 4,000 शाळांमधील सुमारे 4 लाख मुलांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत चित्रकला, कविता वाचन, भाषण आणि निबंध प्रवास वर्णन लेखनाचा समावेश असून त्यापैकी 50,000 यशस्वी मुलांचा गौरव करण्यात येणार आहे. 26 फेब्रुवारी रोजी रेल्वे देशभरातील 2,000 स्थानकांवर एक कार्यक्रम आयोजित करेल, ज्यामध्ये यशस्वी मुलांना आमंत्रित केले जाईल. सरोगेट जाहिरातींवर बंदी घातली जाऊ शकते, नियम आणि दंड जाणून घ्या. सरकार जाहिरातींबाबत कडक नियम आणि दंड लावण्याचा विचार करत आहे. त्याचवेळी असेही मानले जाते की सरकार जाहिरातींसाठी टर्नओव्हर कलम देखील आणू शकते. या जाहिरातींवर लक्ष ठेवण्यासाठी ते AI सह इतर तंत्रज्ञानाचा वापर करत आहे. आजही नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे असतानाही जाहिराती सुरू आहेत. हे उद्योग बंद करावेत असं सरकारचं स्पष्ट म्हणणं आहे. यानंतर अशी मार्गदर्शक तत्त्वे तयार केली जातील की जर कोणी सेलिब्रिटींनी अशा जाहिराती केल्या तर त्यांना त्यासाठी खुलासा द्यावा लागेल. उच्चतर शिक्षा अभियानाअंतर्गत उमविला 20% कोटींचा निधी, पंतप्रधानांच्या हस्ते डिजिटल लॉन्चिंग. देशातील सरकारी विद्यापीठे आणि महाविद्यालयांना आर्थिक मदत देणाऱ्या प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान प्रकल्पाचे डिजिटल लॉन्च पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मंगळवारी करण्यात आले.
या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दाखवण्याची व्यवस्था कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्राच्या विद्यापीठाच्या अधिसभा सभागृहात करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत उमवीला 20 कोटी रुपये जाहीर करण्यात आले आहेत. जवळपास 300 जणांनी याचा लाभ घेतला. जुन्या वाहनांना स्क्रॅप करण्यासाठी आता मिळणार अधिक मोबदला. नव्या पॉलिसीवर विचार सुरू. 15 वर्षापेक्षा अधिक जुन्या आणि प्रदूषण करणाऱ्या वाहनांना स्क्रॅप करण्यास सरकार सांगत असतं. या बदल्यात वाहन मालकांना काही फायदे देण्याची घोषणाही सरकारने यापूर्वी केली. मात्र आता या फायद्यांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार आपल्या स्क्रॅप पॉलिसीमध्ये बदल करणार असल्याचे वृत्त मिंटने प्रसिद्ध केलं. कित्येक कार मालक हे अजूनही आपली जुनी गाडी स्क्रॅप करण्याऐवजी ते ग्रामीण भागात विकायला पसंती देतात. सरकारकडून गाडी स्क्रॅप करण्याच्या बदल्यात मिळणारे फायदे हे अगदीच कमी असल्यामुळे हे होत असल्याचं एक मत सरकारी अधिकाऱ्याने व्यक्त केलं. त्यामुळे आता नवीन पॉलिसीमध्ये फायदे वाढवण्याचा विचार सुरू आहे. शेअर बाजारात प्रॉफिट बुकिंग. सेन्सेक्स 434 अंकांनी खाली, कोणते शेअर्स वधारले? बुधवारी शेअर बाजारात प्रॉफिट बुकिंग पाहायला मिळाली. बाजारातील प्रमुख निर्देशांक घसरणीसह बंद झाले. सेन्सेक्स 434 अंकांनी घसरून 72,723 वर आला, तर निफ्टी 141 अंकांनी घसरला आणि 22,055 वर बंद झाला. बाजारात सर्वाधिक विक्री IT, PSU आणि ऑटो क्षेत्रात झाली. तर ह्या होत्या 25 फटाफट मोठ्या बातम्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि PM Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.